नमस्कार मंडळी, मी आपल्या सगळ्यांचा लाडका विष्णू माळे. मी आज चाललेलो आहे मित्राच्या लग्नाला पंढरपूरला. आता आलेलो आहे मी स्वारगेटच्या बस स्टँड, बस स्टॉपवरती. आता इथून पंढरपूरला जाणार आहे. पंढरपूरला गेल्यानंतर मी तुम्हाला, म्हणजे मित्राच्या लग्नाला चालू आहे, त्याच्यामुळं तिथे गेल्यानंतर उतरतो आणि तिथून मग त्याच्या गावाला जायचं आहे. तर चला मग जाऊया. ते बस बघतो आणि मग नंतर तो व्हिडिओ व्हिडिओ बनवतो. चला जाऊया. तर आपण आलेलो आहे पंढरपूरच्या बस स्टॉपवर. आता इथून आपण त्या बसमध्ये बसून पंढरपूरला जातो आहे. तर आम्ही आता इथं जेवायला थांबलो आहे. आता इथून जेवण मग पुढे पंढरपूरला निघतो आहे. तरी 6 वाजता, 6:30, 6पर्यंत जाईन आम्ही तिथं. हा इथला परिसर आहे. ही गाडी आहे. हे ड्रायव्हर आणि कंडक्टर इथं उभारलेत. सूर्य पण असा लय प्रकाश मारायला लागला. एकतर सर्दी झाली मला, अवघड धंदा झाला इकडं गाडीत ACमध्ये बसल्यामुळं. तर चला मग आता जाऊया. तर पंढरपूरला गेल्यानंतर तुम्हाला तिथून म्हणजे तुम्हाला नाही, म्हणजे मला जायचं आहे पुढे भवाळी गावात. तर निघूया आता, बस निघते. तर चला मग. मी आता पोहोचलेलो आहे फायनली पंढरपूरमध्ये, पंढरपूर बस स्टॉपवरती. आता इथून मला जायचं आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मूर्तीकडे आणि तिथून कुर्डी या गावाकडे जायचं आहे. तिथून ते मित्राचा भाऊ न्यायला येणार आहे मला. म्हणजे तिथून भोवळ आहे, तिथून पुढे अजून एक गाव आहे. तर आता मी जातो आहे तिथं. हो, काय ऑटो वगैरे काय भेटते का मग तिथून. आता इथून विचारत विचारत जातो. लई दिवसांनी आलो पंढरपूरला. माझं गाव इथून जवळच आहे, तो एक 100, हां, 100 किलोमीटर असेल. तर मी गावाकडे नाही जाणार आता, डायरेक्ट त्याच्या गावाकडे जाणार आहे. तिथून पहिलं आता मला बाहेर जावं लागेल. बाहेर नाही रिक्षा बघून मग तिकडे जावं लागेल. तर चला आता रिक्षामध्ये गेल्यानंतर कुर्टे गावाकडे जाऊया आणि त्याला कॉल करूया मित्राच्या भावाला. चला जाऊया आता. काकांनी मला रस्ता सांगितला आहे, म्हणजे कंडक्टर होते त्यांनी. आता मी जातोय तिकडं ऑटोकडे बघायला आणि बाहेर निघतो इथून आता. तर तुम्हाला मी आलेलो आहे आता इथं ह्या चौकामध्ये आता रिक्षा बघण्यासाठी. आणि तर तुम्हाला दाखवतो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची मूर्ती किती छान आहे ते. तर हे पाहू शकता तुम्ही, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची मूर्ती किती छान आहे आणि सुरेख असं काम आहे याचं. तर बघून भारी वाटलं आता पंढरपूरमध्ये. आणि इथून आता आपण कुर्टी या गावाकडे निघतोय. तर इथं रिक्षा आहे, त्यांना रिक्षावाल्यांना विचारूया आणि निघूया. तर आलेलो आहे मी आता शंकरच्या गावात आणि त्याची हळद आणि साखरपुडा एकत्रच करतात. तर दाखवतो मी तुम्हाला कसं चालू आहे शंकरचं नियोजन. पाहू शकता आतमध्ये.
कार्यक्रम झालेला आहे.
साखर वाटून घ्या.
साखरपुडा आणि टिळ्याचा कार्यक्रम एकत्रच केला आहे शंकरचा. आणि आता हे लांब नाही घेतोय, पण जवळ गेला तुम्हाला दाखवतो, त्याला ओळख करून देतो तुम्हाला त्याची. नाही, शंकरचं घर आहे आणि हळदीच्या कार्यक्रमानिमित्त इथं असं त्याचं म्हणजे शेतात घर आहे आणि शेतात घर असल्यामुळं असं शांतमय वातावरण आहे. आणि इथं फार जेवणाचं नियोजन चालू आहे. आता बनवतात सगळे जेवण वगैरे. म्हणजे आता हळद झाल्यानंतर जेवण असते. आणि सकाळी जे लोक येतात सकाळ सकाळ जे नवरीच्या गावाकडनं, त्यांना सकाळी नाश्ता वगैरे जेवणासाठी आता बनवतात इथं. फायनली मंडपाजवळ आलेलं आहे. आणि हे कार्यकर्ते कोण आहे? शंकरचं कोण आहे तुम्ही? तुम्ही कोण आहे शंकरचं? मित्र आहे का? भ्याले काय एवढे मध्ये आलं? ठीक आहे, असू दे. शंकरकडे जातो आता. शंकर सर, तर भाऊचं फोटोशूट चालू आहे. भाऊ लय बिझी आता तिकडे, त्याच्यामुळं मला काय टाइम भेटलं ना अजून, भेटलं ना अजूनपर्यंत त्याला मी. भेटून थोड्या वेळाने आणि बघू आता त्याला काय बोलायला, एक्सप्रेशन काय असेल ते माहित नाही, पण बघू आता पुढलं पुढलं नाही. भाऊ लयच आता. आता ह्याची फक्त मजा घेऊ तिथे गेल्यानंतर. त्याचा अजूनपर्यंत माझ्याकडे काय लक्ष गेलं नाही. आणि साखरपुडा झालेला आहे त्याचा. आता नंतर नंतर हळदी ना? हां, किती वाजता हळदी?
उठा.
होय, अर्धा एक तासाने हळदी आहे त्याच्या. आणि इकडं उद्याचं डेकोरेशनचं काम चालू आहे, म्हणजे लग्नाचं डेकोरेशन करतात सगळे. आणि तुम्ही कोण शंकरचे? शंकरचे कोण तुम्ही?
नाही नाही, मी डेकोरेटर आहे.
अच्छा, डेकोरेटर, सॉरी. <laughs> तर हे सर डेकोरेटर आहेत. तर छान असं डेकोरेशन करते ते. आणि मंडप पण खतरनाक केलेला आहे इकडं. आता जेवायला बसले तिकडे सगळे.
Public public.
<laughs> Public हा, पब्लिक सगळं अख्खं म्हणजे गाव म्हणलं तर चालतंय. <laughs> गाव जेवायला बसले.
खेडेगाव.
खेडेगाव, आम्ही पण खेड्यातला जाऊ, कुठं तो शहरातला. शंकरचं आता झाल्यावर नियोजन इकडं शंकरला घेऊ बोलवून. शंकरनं अजून आपल्याला काय बघितलं नाही, त्याला वाटतं मी अजून पंढरपूरमध्ये थांबलोय. भाऊजी तर गाठ पडले मला शेवटी, कोण नाही ते नाही. शंकरने लक्ष दिलं नाही, पण भाऊजी गाठ पडले. आपलं दुसरं भांजे कुठं आहे तुमचं?
ठीक आहे, उद्या येईल उद्या.
अच्छा, ते उद्या येणार. ठीक आहे. भाऊजी गाठ पडले तिथं. आता बरं वाटायला लागलं, कोण तर असल्यासारखं. तर मग उगाच इकडून तिकडून फिरत होतो. आता शंकर भाऊ वहिनीमध्ये गुतल्यात थोडं, त्यांचं तिकडलं हा, ते आता आपल्याकडे लक्ष देत नाही.
ते आपल्याकडे लक्ष देत.
त्यांचं नियोजन झाल्यावर आपण त्यांना घेऊ, कार्यक्रम करू त्यांचा जरा. चालतंय, थोड्या वेळ जाऊ त्याच्याकडे. लग्नाच्या आधी जेवढे कामं करायला लागला तर लग्न कामं करतोय.
लग्न झाल्यानंतर ना अवघड आहे.
लग्नाच्या आधीच भाऊ एवढे कामं करायला लागला काय
फक्त एकच म्हणायचं, पोट आतमध्ये घ्या म्हणायचं.
सिक्स पॅक आहेत त्याचे.
ते मन पोट आतमध्ये घ्यायचं
तर ते सिक्स पॅक आलेत. पोट घ्या शंकरला आतमध्ये सांगतात. हा बस बस, जिमचा उपयोग दिसत नाही तुझा इथं.
उपयोग आहे हाय का?
हाच तो माणूस ज्यांनी मला उन्हाचं पळवलंय, स्वतः हेल्मेट घालून, हेल्मेट घाला, हेल्मेट घालून स्वतः गोरा राहिला, पण मला काळा केला. पण आल्यावर एक मिनिट सुद्धा ओळख दिला ना भाऊनी. तर शंक्या, हळदीच्या हार्दिक शुभेच्छा तुला आता इथं.
Thank you बाबा.
लांब तर कसं लावायचं नियोजन सांगा आता तुम्ही.
करू ना आता व्यवस्थित.
आता कसं करायचं सांगा, कारण की
कपडे शंक्या
आणि तू
माणसं चालली.
शंकर
महत्वाची माणसं आहेत त्याचा बाकी जाऊ द्या.
त्यांना डीजे आहे ना हो? फक्त फोटोग्राफीसाठी कॅन्सल केला आता डीजे. त्याचा भाऊची सांगून गेलं मला.
पॅन्ट खाली.
भाऊच्या हळदी चालू आहेत. शंकर चालू होतं का नाही रे?
हात लावा इकडे समोर बघा.
फोटोग्राफी काय संपत नाही वाटायला लागली मला. एक मिनिट होय सर, फोटोग्राफी काय संपत नाही वाटायला ह्यांचं. हा हळदी होते का नाही नियोजन मला ते सांगा पहिलं.
लवकर लवकर उरका, सकाळी लवकर उठायचं परत.
हा म्हणजे
आता शंकरामचा उतावळा झाला उद्यासाठी.
तेच लग्नाच्या आधी ते पाठबीट उचलायला लागलं, मला त्याचं टेन्शन आले.
ऑलरेडी.
तर त्याच्या हळदी नियोजन चालू, फोटोग्राफर तुम्हाला दाखवतो बघा, नुसती फक्त माझ्या बघा. काय गोळ कळना, हळदी कधी लागतात काही कळना मला पण. फुल टेन्शन मध्ये आता मला टेन्शन मध्ये यायला लागले. भाऊ. आता सगळे आपले मंडळी आलेले आहेत, यश दादा वगैरे सगळे आलेले आहेत आणि शंकरच्या हळदी लावून झालेले आहेत. तर शंकर वैतागून वैतागून फोटोग्राफर पण निघून गेले सगळे.
हा ना.
मग शंकर आता
चाललंय जेवण करायला.
शंकर जेवण करायला चाललंय.
हा, हे वाला भाऊ.
आणि कुठलं म्हणले जेवण येत होता? हा हे जेवण. बरं ते जेवण करायला चाललोय आम्ही. शंकर गुलाबजामुन सांगेल ना आम्हाला.
अरे ते उद्या.
उद्या चाललं तुम्ही?
उद्या चाललंय.
आता काय म्हणजे बुंदीवरच मागवलं काय मग?
आज बुंदी.
आज बुंदी दिली सगळ्यांना.
हे काय पटलं नाही आपल्याला. बरं तू डीजे कॅन्सल केला हळदीचा, मला काय घोळ कळा नाही.
अरे कसला वाज होतोय हा साऊंड वाला, म्हणून कॅन्सल केला.
अरे ती एकच गाणं लावते.
हा,
ते कुठलं ते गाणं कुठलं लावते माहिती का? पाखरा आजच केलं तुला, फक्त एकच गाणं लावते.
एकच गाणं लावतो.
अरे जिसने जेवणाचं कर.
हो, जेवणाचं करतो. आमचा ब्लॉग इथं संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि सगळी मंडळी झोपली, ते उगाच डोक्याला टेन्शन नको. 12 वाजले हळदी लावला. मी पहिल्यांदा अशा हळदी बघितल्यात 12पर्यंत. तर आमचा ब्लॉग इथं संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.